आज सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नगराध्यक्षाची थेट निवडणूक आणि ह्या प्रभाग क्रमांक एकपासून हा पॅनल आमचे मित्र शहराचे माजी गटनेते मंगेशजी दळवी असतील उमेदवार आणि आमच्या
माजी नगर सुजाता झारे.
सुजाता झारे ह्या उमेदवार या ठिकाणी आहेत आणि मी स्वतः नगराध्यक्षासाठी उभा आहे. परंतु आपण म्हणल्याप्रमाणे रांगोळ्याचा सडा तर नक्कीच आहे, आरती करतायत, औक्षण करतायत, परंतु हा आमच्या गटनेत्यांचा होमवार्ड आहे आणि म्हणून या ठिकाणी आपण पाहिलं असेल का राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा पहिल्यापासून हा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि ह्या बालेकिल्ल्यामध्ये नक्कीच प्रचंड मताधिक्य नगराध्यक्षाला असेल ना माझ्या दोन्ही नगरसेवकांना असेल प्रचंड मताधिक्य या ठिकाणी मिळेल यात तिलमात्र शंका नाही. आपण पाहिलं असेल उत्साहाच्या वातावरणामध्ये संपूर्ण या ठिकाणी नागरिक उतरलेत, अतिशय भगिनी माझ्या उतरल्यात, तरुण वर्ग उतरला आहे. नक्कीच यश आमचंच आहे. एका प्रशिष्ट प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही सगळेजण एकवटलेलो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, शिवसेना वडा पक्ष असेल आणि घटक पक्षाच्या माध्यमातून ही निवडणुकीला आम्ही सामोरे जातो आहे. नक्कीच विजय आमचाच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. अतिशय उत्साहामध्ये हा प्रचार शुभारंभ आम्ही सुरू करतो आहे. आत्ता चार नंबर प्रभागातून मी कार्यालयाचं ओपनिंग त्या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते मुसुगे साहेब असतील आणि सारे मंडळींच्या उपस्थित त्या ठिकाणी श्रीफळ वाढवून या ठिकाणी मी आलेलो आहे. नंबर प्रभाग क्रमांक एकमध्ये अतिशय आनंद वाटतो आहे. आणि काल माझ्या होमवार्ड शिलफाटा या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहामध्ये देखील अतिशय जल्लोषाच्या वातावरणामध्ये मला उचलून घेऊन जवळजवळ चार तास त्या ठिकाणी उचलून घेऊन त्या ठिकाणी प्र अशाच पद्धतीने आरत्या असतील, त्या ठिकाणी ओवाळणं असेल किंवा त्या ठिकाणी फटाक्याची आतिषबाजी असेल, स्वतः त्या ठिकाणी सत्कार असेल त्या ठिकाणी केला गेला. हाच उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला प्रत्येक प्रभागामध्ये पाहायला मिळतो आहे. पण विजय हा निश्चित माझ्या उमेदवारांचा आणि माझा असेल. आमचे ते नेते आहेत, म्हणजे महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आहेतच, परंतु ह्या कोकणचे ते भाग्यविधाते आहेत, खासदार आहेत आणि अनेक वर्षे त्यांनी मंत्री म्हणून काम केलं आहे. आदितीताई या ठिकाणच्या पालकमंत्री आणि मंत्री देखील या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही निवडणूक आम्ही त्यांच्या आधिपत्याखाली ल लढवत आहोत. आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही लढवत असताना अतिशय आनंद वाटतो आहे. कारण ते शेवटी अठ्ठावीस तारखेला देखील आमचे पक्षाचे सर्वेसर्वा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवारसाहेब देखील खोपोली शहरात येतात. त्याचा अतिशय आनंद आमच्या साऱ्या पदाधिकाऱ्यांना आहे, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा या खोपोली नगरवर फडकेल एवढा मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.